HARSHVARDHAN JADHAV यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिलेल्या विधानामुळे एका वादग्रस्त प्रकरणाला उजाळा मिळाला आहे. या चर्चेतील मुख्य मुद्दे ईशा झा, संजना जाधव आणि तहसीलदारांशी संबंधित आहेत. या सर्व गोष्टींवर त्यांनी आपले विचार मांडताना काही ठोस प्रश्न उपस्थित केले आहेत. त्यांचे विधान अनेक मुद्द्यांवर आधारित आहे, जे खालीलप्रमाणे तपशीलवार मांडले जाऊ शकतात. ईशा झा संदर्भातील प्रश्न. HARSHVARDHAN JADHAV यांनी स्पष्ट केले की त्यांना ईशा झा यांचा या प्रकरणात समावेश का झाला हे समजत नाही. त्यांनी हेही विचारले की ईशा झा यांना अकारण वादात ओढण्याचे कारण काय होते. HARSHVARDHAN JADHAV यांनी ईशा झा यांना या वादात का ओढले गेले याबद्दल प्रश्न उपस्थित केला आहे. निवडणुकीदरम्यान ईशा झा यांचा उल्लेख करून वाद निर्माण केला गेला असे त्यांना वाटते. संजना जाधव यांचे कौतुक. संजना जाधव या माजी आमदार HARSHVARDHAN JADHAV यांची पत्नी असल्याने कार्यकर्त्यांनी त्यांच्याविषयी नेहमी आदर व्यक्त केला आणि त्या नात्याने कार्यकर्त्यांनी त्यांना नेहमीच आदर दिला. यावरून असे सूचित होते की निवडणुकीदरम्यान राजकीय सभ्यतेचे भान राखून त्यांच्यावर टीका टाळली गेली. मात्र त्याचवेळी संजना जाधव यांचे कौतुक नेहमीच अधिक झाले. HARSHVARDHAN JADHAV यांनी निवडणुकीदरम्यान कार्यकर्त्यांनी संजना जाधव यांच्यावर टीका टाळल्याचे कारण सांगितले. ईशा झा यांच्यावर टीका. ईशा झा यांच्यावर चुकीच्या पद्धतीने टीका करण्यात आल्याचा आरोप HARSHVARDHAN JADHAV यांनी केला आहे. त्यांनी असे मत व्यक्त केले की ईशा झा या निर्दोष असूनही त्यांना मुद्दाम लक्ष्य केले गेले. यामध्ये कोणताही वैयक्तिक दोष नसताना त्यांच्यावर राजकीय डावपेचांचा परिणाम झाला असावा असे ते म्हणाले. तहसीलदारांवर आरोप. HARSHVARDHAN JADHAV यांनी तहसीलदार विद्याचरण कडवकर यांच्या भूमिकेवर थेट संशय व्यक्त करत त्यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. जाधव यांनी असा प्रश्न उपस्थित केला की तहसीलदार कोणाच्या दबावाखाली काम करत आहेत. यामध्ये त्यांनी तहसीलदारांवर पक्षपातीपणाचा आरोप केला आहे. तहसीलदारांविषयी HARSHVARDHAN JADHAV यांचे मत. तहसीलदारांच्या भूमिकेवर प्रश्न. जाधव यांनी असा दावा केला की तहसीलदार यांचे कामकाज पारदर्शक नसून ते कोणाच्या तरी दबावाखाली निर्णय घेत आहेत. तहसीलदारांवरील आरोप. त्यांनी असेही सांगितले की तहसीलदारांना माजी आमदारांशी कसे वागावे किंवा संवाद साधावा हे समजत नाही. यामुळे प्रशासनाची विश्वासार्हता धोक्यात आली आहे असे त्यांचे मत आहे. तारतम्य नसल्याचा आरोप. जाधव यांनी स्पष्ट केले की तहसीलदार यांना वरिष्ठांशी संवाद साधताना तारतम्य ठेवणे अपेक्षित आहे, पण त्यात उणीव दिसून आली.
प्रकरणाचा निष्कर्ष. HARSHVARDHAN JADHAV यांनी मांडलेल्या या मुद्द्यामुळे तहसीलदार विद्याचरण कडवकर यांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. प्रशासनाने या वादाचा योग्य तो विचार करून तहसीलदारांच्या निर्णय प्रक्रियेबाबत स्पष्टता द्यावी. मात्र राजकीय टीका टिप्पणी करताना सार्वजनिक पदांवर असणाऱ्या व्यक्तींकडून समंजसपणा आणि जबाबदारीची अपेक्षा असते. या वादातून दोन्ही बाजूंकडून अधिक संयमाने वागण्याची गरज आहे. त्यांनी व्यक्त केलेल्या विचारांमध्ये ईशा झा यांच्याबद्दल सहानुभूती, तहसीलदारांबद्दल शंका आणि संजना जाधव यांच्या कौतुकाविषयी संमिश्र भावना दिसून येतात. या सगळ्या मुद्द्यांची सखोल चौकशी झाली तरच सत्य बाहेर येऊ शकते. तसेच HARSHVARDHAN JADHAV यांनी उपस्थित केलेले प्रश्न आणि मुद्दे यामुळे या प्रकरणातील गोंधळ आणखी वाढण्याची शक्यता आहे.
मला माहीत नाही की संजनानीच ईशा झांना आणलं होतं किंवा नव्हतं, पण निवडणुकीच्या दरम्यान आणि नंतरही एका गोष्टीचं प्रकर्षाने मला प्रत्यय येत गेला की एकीकडे ज्यावेळेला ईशा झांना आपण कैद्याच्या नजरेत उभे केले, तर दुसरीकडे संजनांचं कशाबद्दलचं सगळं एवढं अफाट असं त्याच्यासाठी समुद्रापेक्षाही जास्त प्रेम दाखवण्याचं काम आपण केले. कारण निवडणुकीतही संजनाबद्दल बोलायला माझ्या स्टेजवरून काही लोक हपकायचे की नको, दादाची बायको आहे. पण आज कन्नडमध्ये ज्या पद्धतीचं वागणं तहसीलदार या माणसाचं मी बघितलं, अर्थात महसूल खात्यामध्ये तहसीलदार ही जी लेवल आहे ही वरिष्ठापासून कनिष्ठापर्यंत जर बघायला गेली ना, तर कनिष्ठापासून वरती फक्त दुसरी किंवा तिसरीच लेवल आहे. कनिष्ठापासून वरती, त्याच्यावरती पहाडासारखं ते डिपार्टमेंट आहे. आणि हा व्यक्ती इथला कन्नडचा लाखो शेतकऱ्यांना वंचित ठेवून तोंडातनं शब्द काढत असताना एखादा राज्याचा मुख्य सचिवही शब्द काढणार नाही अशा पद्धतीचे शब्द काढतोय. हा कोणाच्या भरोशावर काढतोय? कोण आहे याचा पाठीराखा? कोण आहे याचा बोलविता धणी? हा एक कनिष्ठ पातळीवरचा अधिकारी एका माजी आमदाराला प्रोटोकॉल सोडून बोलतोय. ही हिंमत कशी झाली? कोणामुळे झाली? आमदार तिकडे थायलंडमध्ये मजा मारतायत बेशर्मासारखे, आणि त्यांचा तहसीलदार शेतकऱ्यांना आणि एका माजी आमदारांना, तो पतीचा राहिला नाही जसं काय, डायव्होर्स द्यायला तयार नाहीत झाले. 6 वर्ष झाले विभक्त आहोत. 6 वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून जरूर कौतुक करत असतो, पण प्रत्यक्षात काय रिझल्ट नाही मिळाला तर मग सटकुटही काढत असतो.
पण आज वाटेल तसं बोलतायत. ही जी भूमिका आहे, ही जी ताकद आहे, ही कुठून येते? आणि मग हे बेदरकार वागणं, एक तर चोरीची आमदारकी, त्याच्यात हे अशा पद्धतीचं वागणं. बर, एवढंच नाही तर मी ज्यावेळेला आंदोलन करायला जातो त्यावेळेला पोलीस असतात, सगळे असतात, महिला पोलिसांना उभं केलं जातं गेटवरती, महिलांच्या आड लपून काहीतरी स्वतःची वाचवायचे प्रयत्न दिसत आहेत. तेच दुसरीकडे आदित्य ज्यावेळेला बसतोय आंदोलनाला, तिकडे पोलीसही येत नाही, काहीच होत नाही, सगळं प्रेशर माझ्यावरच, म्हणजे घरातल्या घरात पण गेमबाजी. हे सगळं पाहिल्याच्या नंतर मला असं वाटतंय कशाबद्दल ईशा झांना आपण बोललो. मी खरंच त्यांची क्षमा मागतो. का तर मला माहित नाही, पुन्हा सांगतो, मला माहित नाही की वस्तुस्थिती काय आहे, पण ज्या पद्धतीने संजना वागले आणि वागतायत ही पद्धत क्रूरच नसून, अमानुषच नसून ही विकृत आहे. आणि अशा विकृत स्त्रीबद्दल काय बोलायचं? म्हणून मी एवढंच सांगेन, माझ्या चरित्र्याचे धिंडवडे काढताय तुम्ही, मला सांगा तुम्ही तरी तुमच्या नवऱ्याच्या शिवाय 6 वर्ष कसे काढले हो? आणि काढतायत आणि तिकडे थायलंडमध्ये मजा करतायत, कोणाबरोबर करताय मजा तुम्ही? आता असे प्रश्न विचारले तर पोटात गोळा उठेल, पुन्हा एखादी केस ठोकाल माझ्यावरती, नाही तर आणखीन 4 पोलीस टाकाल. पण खरं आहे ते खरंच आहे. म्हणून मी एकच सांगेन, या सगळ्या पार्श्वभूमीवरती आजचं वागणं आणि आजचं सगळं जे काही पाहिलं मी चित्र, शेतकऱ्यांवरती जे अमानुष पद्धतीने काम चाललंय, याच्यातनं एकाच गोष्टीचं दर्शन होतं की आता माणुसकी राहिलेली नाही. चारित्र्य आणि नीतिमत्ता हे सगळे भूतकाळातले विषय झाले, आता काही राहिलंच नाही. नागडे.